नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी नंदकिशोर येवले, रामा solarjhtkamachine company प्रतिनिधी. आज हा व्हिडिओ आमची कंपनी काय काय मॅन्युफॅक्चरिंग करते त्या संदर्भातला आहे. आमची कंपनी solar झटका मशीन, सोलार पॅनल, बॅटरी, त्यानंतर AC DC lights, inverters या सर्व गोष्टी मॅन्युफॅक्चरिंग करते आणि शेतकऱ्यांच्या सोयीसाठी ज्या काही सोलारवरती वस्तू लागतात त्यातले आम्ही प्रोडक्ट्सही तुम्हाला अवेलेबल करतो. उदाहरणार्थ आमचा जो मुख्य प्रोडक्ट आहे तो झटका मशीन आहे. झटका मशीनमध्ये आमच्यापाशी अलग अलग व्हेरायटीजमध्ये खूप काही व्हेरायटीजमध्ये प्रोडक्ट्स आहेत. आमच्याकडे तुम्हाला 8 kV, 12 kV, 15 kV, 18 kV, 22 kV अशा माध्यमातून झटका मशीनही मिळतात. आणि त्याच्यामध्ये जे बॉडी फरक असतात, मुख्यतः म्हणजे आपला हा फ्लॅट मॉडेल झाला, हे त्याच्यानंतर हे व्हर्टिकल मॉडेल झाले, त्याच्यानंतर तसंच जर म्हटलं ते सुटकेस टाईप मॉडेल, त्यानंतर जर म्हटलं तर आपला हा जो व्हर्टिकल मॉडेल आहे याचा पूर्ण बेस तुम्ही बघू शकता. हा सिक्युरिटी पर्पजनी बनवलेला मॉडेल आहे. याच्यामध्ये पूर्ण मशीन आतमध्ये इन्स्टॉल केलेली आहे. याचं मुख्य कारण एकच आहे की तुम्ही फ्लॅट मॉडेल जे घेताय ते फ्लॅट मॉडेल घेतल्यानंतर ते मॉडेल तुम्हाला सिक्युरिटी बेसनुसार ते मॉडेल तुम्हाला ठेवण्यासाठी एक वेगळी पेटी घ्यावी लागत होती. तर रामा solar झटका मशीन मधून आम्ही मॅन्युफॅक्चरिंग प्लांटमधूनच आता तुम्हाला डायरेक्टली की मशीनच तुमची डायरेक्ट पेटीमध्ये इन बॉक्समध्ये इनबिल्ड करून लॉक बॉडी आम्ही सिस्टम चालू केलेली आहे. याच्यामधून तुमचा एक जमतेम 1500 ते 2000 रुपये खर्चाची बचत केलेली आहे. त्यानुसार झटका मशीनमध्ये आपल्यापर्यंत आपल्यापाशी वेगवेगळे अलग अलग व्हेरायटीज आहे. त्यानुसार तुम्हाला सांगितल्याप्रमाणे इन्व्हर्टर झालं, झटका मशीन झालं, हे सगळ्या गोष्टी झाल्यात. त्याचनुसार आता झटका मशीन म्हणजे काय, बरेचसे नवीन शेतकरी असतात त्यांना या गोष्टीचा अनुभव नसतो. झटका मशीन कशा पद्धतीने वर्किंग करते, काय करते ते बघण्यासाठी तुम्हाला हे एक मॉडेल इन्स्टॉल केलेलं आहे आणि या मॉडेलवरती ऑलरेडी मी तुम्हाला पूर्णपणे डेमो दाखवतोय. ॲक्च्युअल झटका मशीन वर्किंग कसं करते ते बघण्यासाठी हे तुम्ही बघू शकता. याला बॅटरी जोडलेली आहे आणि याला सोलार प्लेट सुद्धा जोडलेली आहे. आता झटका मशीन हे मेन स्विच जे आहे हे ऑन ऑफचं असतं. त्याच्यानंतर आता रामा सोलार झटका मशीन थोडी ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे, कॉम्प्युटराईज आपल्या मशीन आहेत. आपल्या मशीनमध्ये तुम्हाला रात्री आणि दिवसासाठी हे 12 आणि 24 तास दिलेलं असतं. हाय पॉवर, लो पॉवर. एखाद्या शेतामध्ये काय होतं की जास्त पॉवरची गरज नाही पडत, मशीन जर मोठी असली तर तुम्हाला पॉवर जर कमी करायची असली ते ऑप्शन आपल्या कंपनीने दिलेलं आहे. त्याच्यानंतर हे सायरन ऑन ऑफ, त्याच्यानंतर हे डिस्प्ले ऑन ऑफ. आता हा डिस्प्ले आपण चालू करूया. याच्यामध्ये आपण बघतोय की 12.3 ॲक्च्युअल तुमच्या बॅटरीमध्ये चार्जिंग किती आहे हे तुम्हाला दाखवतोय. तुमच्या बॅटरीची 12 व्होल्ट 3 पॉईंट चार्जिंग सध्या कंप्लीट आहे. त्यानंतर साईडला आपण USB port दिलेले आहेत. त्याच्यामध्ये रात्री बेरात्री तुमचा मोबाईल अगर डिस्चार्ज झाला तर तुम्ही याच्यामध्ये तुमचा मोबाईल चार्ज करू शकता किंवा याच ऑप्शनमध्ये तुम्ही DC light सुद्धा लावू शकता. त्यानंतर हे जे आहे मेन स्विच, हे मेन स्विच चालू केल्यानंतर तुमच्या मशीनचे पल्स पडणं चालू होतं, उदाहरणार्थ पॉवर लाईट. त्यानंतर नेक्स्ट तुम्हाला 12वर ठेवायची का 24वर ठेवायची त्यानुसार. त्याच्यानंतर next high power, low power, त्यानंतर अलाराम. आता ही मशीन वर्किंग कशी करणार, इथून मशीन इथं पॉवर आल्यानंतर पॉवर आल्यानंतर सीधा हे आता हाय पॉवर, लो पॉवर इथं तुम्ही करू शकता. त्यानुसार आता ही 24 वरती आपण मशीन ठेवलेली आहे, कारण दिवसाची वेळ आहे. त्यानंतर हाय पॉवर वरती ठेवलेली आहे. त्यानंतर सायरन ऑन केलेलं आहे, अलाराम ऑन. त्यानंतर ही मशीन वर्किंग कशी करणार, झटका कशा पद्धतीने देते हे तुम्ही बघू शकता. तुमच्या फेन्सिंगला कुठलीही गोष्ट टच झाली त्यानंतर लगेच तुम्हाला सायरन आवाज येणार, म्हणजे तुम्हाला कळणार की आपल्या फेन्सिंगला कुठेतरी फॉल्ट झालेला आहे का कुठली गोष्ट टच झालेली आहे. उदाहरणार्थ झाडाची फांदी तुम्ही शेतात उसाला लावता, एखादा उसाचा दांडा त्याच्यावरती पडला, ते सतत रात्रभर वाजत राहील आणि बॅटरीचा करंट ड्रॉप होत राहील आणि ती बॅटरी उतरेल. त्यानुसार त्यानंतर बॅटरी जर का उतरली तर तुमची मशीन वर्किंग करणार नाही आणि मशीन जर वर्किंग करणार नाही, जनावरांचा तुमच्या शेतामध्ये घुसण्याचा शक्यता असते आणि ती शक्यता टळावी आणि तुम्हाला कुठल्या ना कुठल्या प्रकारे ते कळावं, त्या माध्यमातून कंपनीने तुम्हाला सायरन सिस्टम दिलेली आहे, हे तुम्ही बघू शकता. कुठलीही गोष्ट टच होणार तर लगेच सायरन वाजणार. हे सायरन वाजल्यानंतर तुम्हाला त्वरित कळणार की आपल्या फेन्सिंगमध्ये कुठेतरी काही प्रॉब्लेम झाला आहे. त्यानुसार तुम्हाला कळाल्यानंतर तुम्ही त्याच्या शोधामध्ये जाऊ शकता. शेतकरी मित्रांनो, ही झटका मशीन वापरल्यानंतर कुठल्याही प्रकारची जीवितहानी वगैरे कुठली गोष्ट होत नाही. याचा वापर तुम्हाला एकदम सुखकर आहे. रात्री बेरात्री तुम्ही शेतामध्ये जाता, तुमचा जीव घेण्या त्रासामधून तुमचा तो प्रवास असतो, कारण की तुम्हाला तुमच्या मालाचं संरक्षण करावं लागतं आणि ते संरक्षण करण्यासाठी तुमचा स्वतःचा त्रास तुम्ही वाचवून झटका मशीन तुम्ही एकदम स्वस्त दरामध्ये इन्स्टॉल करू शकता किंवा आमच्याकडून बोलवू शकता. आमचे नंबर या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिल्या जातील, तुम्ही त्याच्यावर कॉन्टॅक्ट करून आमच्याशी संपर्क करून अधिक माहिती मिळवू शकता. Thank you, धन्यवाद.